कोळापूर निरगुडी व चरोली आळंदी या बाजूला गेलेला हा रोड आहे व आपणाला या ठिकाणावरून असं आज जायचं आहे साधारण दोन किलोमीटर लांब आपलं लेणं आहे निरगुडीचं लेणं हॉटेल मळई पुढं आहे त्या हॉटेलपासून टर्न मारायचं आहे निरगुडी गावातून आपण सरळ आल्यानंतर हॉटेल मळई आहे व त्याच्या आतील बाजूस आपलं लेणं आहे त्या समोरच्या बाजूस आपलं लेणं आहे छोट्याशा टेकडीवर गाडी आपली या ठिकाणापर्यंत येते व या ठिकाणी गाडी पार्क करून आपण आपल्या लेण्याच्या दिशेने जात आहे दहा मिनटात आपण पोचून जाऊ वरती लेण्यापैसे पुणे शहरापासून हक्केच्या अंतरावर असणारं हे अपरिचित लेणं आहे महादेव मंदिर आहे लेण्यामध्ये तर हे हॉटेल इथं व हॉटेलच्या आतमध्ये या ठिकाणापर्यंत गाडी इथे असा परिसर निरगुडेगाव त्याच्या आजूबाजूचा परिसर हा असा रस्ता आहे रस्ता हा खाड्या चढणीचा आहे आणि निसरड आहे त्यामुळे गाडी खालीच ठेवली तर चांगलं होईल पाच दहा मिनटात पोहोचून जातो जास्त वेळ लागत नाही बा एकदम खाडा चढ आहे आणि मुरूम आहे त्याच्यामुळे या ठिकाणी गाडी स्लीप होण्याचा चान्सेस असतात खोपेश्वर महादेवाचं मंदिर आहे पहा लेण्यापर्यंत पोहचून गेलो आपण ये बाजू थोड़ा काम के लिए पहले बैठे थे यार दूध ये पा अतिल वजूस ये सीन लेना ही और ये महादेव मंदिर देवता जो ये ढकनी मूर्ति है चाह एवढंसं लेणं आहे कलर दिला आहे त्याच्यामुळे आपणाला जास्त याचं कळून येत नाही की हे नॅचरल आहे का मानवनिर्मित आहे लेणं पाहण्यासाठी पाच ते दहा मिनटाची वेळ पुरेशी होऊन जाते निरगुडी लेणी आपण पाण्यासाठी आलो आहे गाव तालुका हवेली जिल्हा पुणे तोळापूरपासून जवळ तसेच लोहगाव तोळापूर याच्या जवळपास असणारं हे लेणं आज आपण पाण्यासाठी आलो आहे सुंदर व सुरेख लेणं आहे निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे व या ठिकाणी खोपेश्वर महादेवाचे मंदिर आहे आपन। ता। आज लेनी। लेनी परिशर या हे पाहू शकतो आपण आता आज जाऊन व्यवस्थित हे दर्शन घेऊ हे पहा निरगुडी लेणी लेणीच्या आजूबाजूचा जर परिसर पाहिला तर आपणाला या ठिकाणी हे अर्धवट कोरलेलं आपणाला पाहायला भेटते असं व या ठिकाणचा असा हा परिसर जवळपास पाण्याची सोय दिसत नाही आणि दुसरं म्हणजे लेणं वगैरे कुठं दिसत नाही आपल्याला की बा एवढंच लेणं आहे समोरचं छोटेकानी लेणं आहे पण जरूर या ठिकाणी या खालचा परिसर लांबोरचा परिसर पाहायला भेटत आहे ही नदी आहे नदीला लागूनच आहे आपण लेणीच्या वरच्या बाजूस अजून काही आहे का किंवा परिसर पाहण्यासाठी आपण एकदा एक फेरफटका मारून येऊ वरील बाजूस

निरगुडी लेणी पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे की पहा अतिशय सुंदर आणि सुरेख परिसर आहे आपण त्या ठिकाणी गाडी लावली आहे वाशा शेतातून वर आलो पाच मिनटात आपण पोहोचून जातो लेणीपर्यंत त्या ठिकाणी लेणी आहे लेणी पाहून पूर्ण आपण आता खाली आलो आहे